संवेदनशील काय तर पाणी हे जीवन आपण म्हणतो, पण आता सध्या आपल्या अशी परिस्थिती झाली, पाणी हे मरण असं आपल्याला नाही इलाज नाही, नाही इलाज असं म्हणावं लागतंय.
बारामती तालुक्यातील नीरा नदी बचाव समितीच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले होते. पोलिसांच्या या कृत्याचा निषेध म्हणून आज सांगवी गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. आंदोलक कार्यकर्त्यांवरील गुन्हे मागे घ्यावेत ही मागणी नागरिकांनी आज लावून धरली. केमिकल मिश्रित पाण्यामुळे नीरा नदीचे आरोग्य धोक्यात आले.
परवा 25 तारखेला नीरा नदी बचाव समितीच्या वतीनं जे काय आंदोलन झालं यामध्ये जवळपास 100 ते 150 शेतकरी बांधवांच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि गुन्हे दाखल करत असताना पोलीस प्रशासनानं जी काही खटले दाखल केले त्याचा निषेध करण्याकरता आज गाव बंद ठेवलेला आहे. निरावागज असेल, खांडज, गाडगेवाडी, सांगवी, कांबळेश्वर, शिरवली या गावामध्ये सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. आज खरं पाहिलं तर नदीचं प्रदूषण एवढं वाढलेलं आहे आणि या बाबतीमध्ये जे काही दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करायचं सोडून आज पोलीस प्रशासन शेतकऱ्यांच्यावरती आज कायद्याचा बडगा दाखवतंय आणि हे सगळे मोकाट सुटलेले आहेत आणि म्हणून त्यांचा निषेध करण्याच्या करता इथं आपण आहे. खरं पाहिलं तर जय जवान जय किसान ही भारत देशाची एक घोषणा आहे आणि परंपरा आहे आणि ही परंपरा असताना आज जवानांना मारहाण होते, शेतकऱ्यांच्यावरती खटले दाखल होत आहेत. म्हणजे जय जवान जय किसान ही भूमिका घेऊन जाणाऱ्या लोकांना दाबण्याचा प्रयत्न होतोय काय असं या ठिकाणी म्हणावं वाटतं.
प्रश्न संवेदनशील काय तर पाणी हे जीवन आपण म्हणतो, पण आता सध्या आपल्या अशी परिस्थिती झाली, पाणी हे मरण असं आपल्याला नाही इलाज नाही, नाही इलाज असं म्हणावं लागतंय. आपल्याला माहिती आहे की जर हे पाणी असंच 3-4 वर्ष जर आपण वापरत गेलो तर आपल्याला आहे ह्या जमिनी, आपली मुलं बाळ सगळं सोडून या गावा म्हणजे 7 गावं आपल्याला सोडून दुसरीकडे जाऊन राहावं लागेल, कारण त्या शेत जमिनीतून गवताची एक काडी सुद्धा उगवणार नाही, इतपत ते रिपोर्ट आलेले आहेत.
आज या ठिकाणी जे सर्व ग्रामस्थ जमलेले आहेत की त्यांनी जो लढा दिलाय नीरा नदीच्या बचाव करण्यासाठी जे नीरा नदीमध्ये रसायन मिश्रित अनेक सहकारी खाजगी प्रकल्पांचं जे दूषित पाणी आलेलं आहे त्याच्यामुळं इथल्या नीरा खोऱ्यातल्या आजूबाजूच्या गावातील लोकांना जगणं मुश्किल झालेलं आहे. जमिनी नापीक होत चाललेल्या आहेत. इथल्या पोराबाळांचं, बायका, भगिनींचं सगळ्यांचं आयुष्य हे धोक्यात आहे. जमीन नापीक झालेत, अजून आपण किती दिवस गप्प बसणार आहोत? त्याच्यासाठी आम्ही जो 25 तारखेला जो रस्ता रोको आंदोलन केलं होतं आणि सरकारचं लक्ष आपल्याकडे वेधण्याचा जो प्रयत्न केला होता की त्या अनुषंगाने मग धन्यकुमार गोडसे साहेबांनी जे 150 जणांवरती गुन्हे दाखल केले होते, खोटे गुन्हे दाखल केले होते, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज या नीरा खोऱ्यातील आजूबाजूच्या सर्व गावांनी जो कडकडीत कांबळेश्वर ते मेखळीपर्यंत जो कडकडीत बंद पाळलाय आणि लोकांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि लढा अजून तीव्र केलाय.
या नदीमध्ये अनेक कंपन्यांचे रासायनयुक्त केमिकल्स, कत्तलखान्याचा कचरा आणि सांडपाणी सोडलं जातंय. यामुळे नदीलगतच्या शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक झाल्या आहेत. या नदीचे पाणी पिल्यामुळे लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले. या महत्त्वाच्या प्रश्नाकडे प्रशासन लक्ष देत नाही. उलट आंदोलन मोडण्याचा कट रचून खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रशासन अवैध धंद्यांना पाठीशी घालतंय. चोराला सोडून संन्याशाला फाशी दिली जाते, असा आरोप युवा नेते मिथुन आटोळे पाटील यांनी केलाय. प्रतिनिधी अक्षय थोरात, महाराष्ट्र टाईम्स वन, बारामती.